जय श्रीराम भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग असा आहे की मित्रांनो, आज श्रावण सोमवारचा दुसरा दिवस आहे. तर आपण आज उमामहेश्वर मंदिरावर जाणार, म्हणजे उमाळ्याला जाणार आहे महादेवाचे दर्शन घ्यायला. तर आता पहिले आपल्या कॉलनीमध्ये महादेवाचे दर्शन घेऊ, मग तिथे जाऊ आपण. चला आता. तर मित्रांनो, घरून निघालेला आपण उमाळा जाण्यासाठी. तर चला आपण आता जाऊया. तर इथून आता लक्झरीनं पकडू आपण, मग आपल्यासोबत चेतन आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण आपले आता लोकेशन पोहोचलेलो आहोत. आता मंदिरात जाऊया. चला, ही गाड्या पार्किंग लागलेल्या आहे.
तर मंदिराजवळ पोचलेलो आहोत मित्रांनो आपण. आता मंदिरात जाण्यासाठी या प्रवेशद्वाराने जाता येईल आपल्याला मंदिरात. तर इकडे नारळ ते भेटत आहे महादेवासाठी मधण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकते रांगा भाविक भक्तांचे मंदिरात जाण्यासाठी रांगाच रांगा लागलेला आहे मंदिरात जाण्यासाठी. असं पहिली रांग, दुसरी रांग आणि तिसरी असं फिरून जाणं आपल्याला त्या मुख्य द्वारपर्यंत मंदिराच्या. सायाव कुठे फिरून आला तू? अरे चालला घरी. तर मुख्य द्वारपर्यंत आलेलो आहे आपण. आता मंदिरात जाऊया. आता चला, तर नंदी महाराजाचे दर्शन घेऊया. मध्ये पण पाहू शकता तुम्ही भाविक भक्तांची गर्दी आहे महादेवापाशी. तिथे पण गर्दी झालेली आहे, कारण की गर्दी वाढते मित्रांनो थोडी थोडी. तर महादेवाचं आलेलं आहे, तर आपण आता दर्शन घेऊन घेऊ महादेवाचे आणि नागदेवताचे. चला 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 लवकर. तर रक्तदान शिबिर बी भरलं आहे.
महादेवाचे दर्शन घेतलेलं आहे मित्रांनो, मस्त प्रकारे दर्शन झालेलं आहे. तर आपण मंदिराची थोडी माहिती घेणार आहे इथल्या ट्रस्टी किंवा पुजारीशी. तर चला आपण जाऊया.
बाबा, हे मंदिर कोण म्हणाला तर का बनलं तर याच्याबद्दल थोडी माहिती सांगा आम्हाला.
आणि हे मंदिर बनायला ते म्हणजे जुराणं पुराण्या पुराण्या गोष्टी आहेत त्या, हजारो वर्षापूर्वीच्या गोष्टी आहेत त्या.
हां.
त्या मोठी एक चिंची झाड मोठे चार लोकांना बी सापडत नव्हतं.
हां.
हा, असं झाड होतं, आज ते संपलं आहे, आता दुसरं झाड लावलं आहे. आणि हे पुढचं जे आहे तर हे पद्मालय याला जातो, पद्मालय जातो भुयारातून.
हां, पांडवाच्या कारकिर्दी आहे. पांडवाचे ज्या टायमाला पांडव होते ना त्या कारकिर्दी म्हणायचे. आणि हे पुराण ह्याची ज्या माहिती समजा मीच काय माझे आई वडील पंजोबा ते सांगू शकत नाही. म्हणजे ज्या टायमाला शंकर पार्वती आयात होते त्या त्यांना त्यांच्या त्या याठी मुक्काम झालेला आहे.
असं का?
हां, अजून काय आधी आपली इच्छा जी असली, आपली इच्छा असली, आता तुम्ही दोन आले समजा, तर मग तुम्ही मला विचारता बा आमच्याकडे सर्व काही आहे, मग सांगू नका मला, त्याची जा दोन शब्द बोला गुप्त, मला सांगू नका कोणाला सांगू नका, वर्षाने भेटा.
हां
हां, पब्लिक भरपूर पब्लिक येते, याची गणती नाही.
हां,
काय होतं बाळ
बाळ. आता महादेवाबद्दल थोडी माहिती सांगा.
येस ना, आपण जे विचार पूर्ण करत असले ते भगवंत बरोबर पूर्ण करतो, तुम्ही बरोबर कर येता येत नाही. असे आल्यानंतर समजा बरेच घडून गेले असे मुलं बाळं काय आता संतती वगैरे सगळे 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 करून गेले आहे. आपली भूमिका मांडल्यानंतर ते सगळे संपूर्ण तयार करतात. सांगेल थोडक्यातून उदाहरण. आता हे ट्रस्ट बनलेली आहे.
माहिती दिल्यावर धन्यवाद. चला आता आपण घराकडे जाऊया. बाबा धन्यवाद माहिती दिल्यावर.
महाप्रसाद भेटतो इथे, तर तुम्ही पंगत पाहू शकता, पंगत लागलेली आहे. तर चला आता पुढे जाऊया, जत्रा पाहूया आता. चला, हे जम्पिंग जपाक आहे आणि ब्रेक डान्स आहे मित्रांनो. इथे ब्रेक डान्स होतो त्या तुम्ही पाहू शकता. ही इथे सगळ्यात डेंजर राईड दिसतं मित्रांनो, कारण की बा कितक्या वरी जाऊ राहिले ते आणि तिकून तितक्याच वरी जाते आणि एक पण जण बसलेले. खूप जत्रांमध्ये असे अंगठी बनवणारे असतात, आपण बी बनवून घ्या यावर्षी.
चेतन काय पाहिजे तुले? लहान आहे का तू?
पाऊस बी चालू झाला आता. गाडी इंगा असं वाटते तुले. इंगा. पाऊस चालू झाला आता. ब्लॉगमध्ये माझ्या बोलण्यामधून काही चुकीचा अर्थ निघाला असेल, काही माझ्याकडून चुकी झाली असेल तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जे मग म्हणजे मी ते आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की प्रयत्न करेन सुधारायचा. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर तुम्हाला तिथे लाल कलरचं सबस्क्राईबचं बटन दिसेल ते प्लीज त्याला क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर भेटू अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण सबस्क्राईब करा हक्काने. बाय.